तर साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, साईमय दुपार. तर आता दुपारच्या 11 वाजलेले आहेत आणि सर्वात पहिलं सर्वांना नवीन वर्षाचा आणि गुढीपाडव्याच्या साईमय आनंद शुभेच्छा. त्या आपल्या घाटकोपरमध्ये पण फर्स्ट टाईम शोभायात्रा होणार आहे, म्हणजे चालू झाले सकाळीच. मला जरा लेट झालं. आपला भाऊ फुल सजला आहे.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहिल्यांदाच घाटकोपरमध्ये शोभायात्रा होते, तर ब्लॉग नक्की बघा आणि आपल्या
पाऊल पुढं मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.
भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत.
मावळाजी. ए, नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण लहरून देऊराजी. नव्या पर्वाची
उत्साहाने उतरू आणि असंच मोठ्या प्रमाणात साजरा करू. आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपण अपेक्षा पण केली नव्हती एवढा प्रतिसाद चांगला भेटेल असा, खूप चांगला प्रतिसाद भेटला. पुन्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद.
आता सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या साईमय शुभेच्छा. तर आता तर साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, साईमय दुपार. तर आता दुपारच्या 11 वाजलेले आहेत आणि सर्वात पहिलं सर्वांना नवीन वर्षाचा आणि गुढीपाडव्याच्या साईमय आनंद शुभेच्छा. आपला नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तर ते की गिरगावमध्ये आणि डोंबिवलीमध्ये शोभायात्रा होते, तशीच आपल्या आपल्या घाटकोपरमध्ये पण फर्स्ट टाईम शोभायात्रा होणार आहे, म्हणजे चालू झाले सकाळीच. मला जरा लेट झालं. तर आता मी चाललो आहे, तिकडेच चाललो आहे. आता मी एकटाच आहे, बाकी सर्व स्टेशनला गेलेत अजून तयारी करायला, चप्पल इकडून काय हे घ्यायचं हे घ्यायला. तर मी चाललो आहे, माझ्यासोबत भावेश आहे. भावेशला मी पुढे पाठवलं आहे आणि मी चाललो आहे पाठून. तर चला मग आपण तिकडे जाऊया आणि तिकडे जाऊन आपल्या मित्राला भेटूया आणि मग आज सर्व दाखवतो तुम्हाला मी. चला मग भेटू मग. जय साईनाथ.
आपला भाऊ फुल सजलाय.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहिल्यांदाच घाटकोपरमध्ये शोभायात्रा होते, तर ब्लॉग नक्की बघा आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा ब्लॉग बघा. आता आमच्या मंडळातल्या बायका इथं डान्स करतायत, डान्स घेऊन आता दाखवतो तुम्हाला इथं बघा.
क्या भाई, क्या बोलती कंपनी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा हा.
यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण शोभायात्रेचा सोहळा पार पडत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कसं वाटतं तुम्हाला पहिल्यांदाच घाटकोपरमध्ये शोभायात्रा होते तर?
मला खूप आवडलं. मला एक्सपेक्टेड नव्हतं की फर्स्ट टाइम असं इतकं मोठं होईल, पण ठीक आहे, झालं छान.
पुढच्या वर्षी अजून चांगला कार्यक्रम होईल. तर पुढे बघा आता आता अमृतनगरला आम्ही जाऊ, तिथं आमच्या कार्यक्रमाची समाप्ती होईल.
अशी आशा आहे.
चला मग भेटू आपण नंतरला. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साईड हो, साईड हो, साईड हो.
सर्वांना विनंती आहे की आपण हात वरती करून टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायचा आहे. आपलाच कार्यक्रम आहे, आपली संस्कृती आहे, ती जपण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
निघाली तुझ्या राम घोषात इंद्रायणी.
प्रेक्षकांना विनंती आहे की जरा जागा करून द्या, त्यांना प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी थोडी अजून जागेची गरज आहे.
तुझी आस गाला जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला
सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी हात वरती करून टाळ्या वाजवायचे.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला दिवसा. टाळ घोषा तुझी साध येते तुझी धावते वैष्णवाला दिशा.
जय साईनाथ भाई. तर आता आम्ही चाललोय अमृतनगरला, अमृतनगर सर्कल. तर अमृतनगर सर्कलला आपला
कार्यक्रमाची समाप्ती होईल आपल्या अमृतनगर सर्कलला. मार्केटमध्ये आलो. काय रे ब्लॉगर?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण.
एवढे पब्लिक सर्व. तर आता आम्ही आलेलो आहे अमृतनगर सर्कलला. तुम्ही तर बघितलंच असाल, मी तर काय जास्त बोललो नाही, पण तुम्हाला सर्व दाखवलं आहे. आणि हा प्लॅन जो आहे ना तो खूप कमी दिवसात आहे, म्हणजे 10 दिवसात, म्हणजे 10 दिवसात म्हणजे केला असेल सर्व मॅनेज. कोणी म्हणजे कोणाला माहिती पण नव्हतं असं होणार आहे करून, कारण आमच्या घाटकोपरमध्ये आणि वेस्टमध्ये हे पहिल्यांदा होतं आहे. ईस्टमध्ये कदाचित कदाचित झालं असेल, पण वेस्टमध्ये पहिल्यांदा होत आहे.
शोभायात्रा घाटकोपरमध्ये करण्यात आले खूप कमी दिवसात, म्हणजे कोणाला एवढं माहीत नव्हतं.
जय साईनाथ बाय.
खूप कमी दिवसामध्ये ही शोभायात्रा आरंभ केली आणि एकदम भाऱ्या मोठ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने होत आहेत. महिलांचे तुम्ही डान्स वगैरे बघितले असेल, ते फक्त 5-6 दिवसामध्ये त्यांनी बसवलेत आणि एकदम प्रॉपर पद्धतीने ते डान्स करतायत. तुम्हाला बघा आता पुढे पुणेरीवाले ढोलवाले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. आपला अमृतनगर सर्कलच्या इथं, तिथंच आमची कार्यक्रमाची समाप्ती होईल. नक्की ब्लॉग बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. जय साईराम.
तर आता आम्ही आलेलो आहे इथं आतमध्ये अमृतनगर सर्कलला.
अमृतनगर सर्कल, शिवाजी महाराजांचा पुतळा.
इथेच आपली शिवजयंती होते सर्वात मोठी. काय बोलतोय?
आता इथं सर्व तुम्ही बघाल, इथं पूर्ण खाली, आता थोड्या वेळात तिथं पूर्ण सर्व क्लाउड भरून जाणार तुम्हाला.
हा भाई, तो बघा रोशन, आपला भाऊ लांबनच लांबनच बघतोय मस्तपैकी आपल्याला.
तो बघा आपला
आवाज पण नाही भाऊ, फोन पण नाही, काहीच नाही. इकडे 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 चला मग आता इथं एक दोन फोटो बिटो काढूया आपण, व्हिडिओ काढूया.
भेटूया तुम्हाला नंतर. बघा.
क्राऊड बघू शकता तुम्ही, पब्लिक येते. आणि इथं फोटोशूट चालू आहे, सगळी पब्लिक फोटो काढते.
भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
भवानी
जय शिवाजी.
ओम नमः पार्वती पतये.
जय जय श्रीराम.
तर आता अमृतनगर सर्कलला आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर आता आपण अमृतनगरला आहे. आता पब्लिक सर्व्हिस बघा पाठी आलेली आहे. तर इथंच आपला कार्यक्रम होईल थोडासा आणि इथंच आपला कार्यक्रम संपणार आहे.
संपन्न होईल.
तर आपण भेटूया नंतरला.
कमेंटमध्ये सांगा मी कसा दिसतोय.
DJ Ashish SK K K K.
तुला पाठवले ना ते माईकला कनेक्ट कर, माईकला.
हॅलो हॅलो, तिथेच राहू दे स्पीकर, तिथेच राहू दे. आपल्याला आता आरती घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की. आरती संघाचे कार्यकर्ते कुठे आहेत?
उत्साहाने उतरू आणि असंच मोठ्या प्रमाणात साजरा करू. आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपण अपेक्षा पण केली नव्हती एवढा प्रतिसाद चांगला भेटेल असा, खूप चांगला प्रतिसाद भेटला. पुन्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो.
दुर्गमते, गजेश्वरमते, भूपते, प्रजापते, सुवर्णरत्न, श्रीपते, अष्टवदन, जागृत, अष्टप्रधान, वेष्टित, न्यायालंकार, पंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजनेते, धुरंधर, गौरप्रताप, पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, पुत्र, श्रीमंत, श्री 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 शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
तर साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, तर जो तुम्ही आज कार्यक्रम बघितला असाल तो आज ह्यांच्यामुळे, KP sport क्लबचे मालक आहेत, ह्यांच्यामुळे आपण आज हा कार्यक्रम बघितला आहे आणि खूप असा छानपैकी हा कार्यक्रम झालेला आहे आणि खूप कमी दिवसात झाला आहे. कमसे कम 10 दिवसात झाला असेल ना? 10 दिवसात झाला असेल.
पुढच्या वर्षी सर्वांनी आवर्जून या. आता दरवर्षी आता आपला कार्यक्रम चालू राहणार आहे. तर भाऊनी यावर्षी प्रथम चालू केलं, पुढच्या वर्षी यावर्षी जसं प्रोत्साहन दिलं तसं पुढच्या वर्षी अजून प्रोत्साहन द्या आणि आपल्या घाटकोपरच्या शोभायात्रेला नक्की या. आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघाल किती आपला कार्यक्रम मोठ्या पद्धतीने झाला आहे. तसं पुढच्या वर्षी आणखी नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की या ब्लॉग.
ते पण ह्यांच्यामुळे बघायला भेटेल. यांनी म्हणजे आज म्हणजे विचार असा केला की चालू करूया, त्यामुळे आम्ही
नक्कीच पुढच्या वर्षी आपण यापेक्षा जोरात कार्यक्रम करू नक्कीच.
चला मग.
त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी मोठा कार्यक्रम. आता हे कमीच दिवसामध्ये आपण कार्यक्रम नियोजला आहे. पुढच्या वर्षी ह्या वर्षीपासूनच त्याची तयारीला लागू आणि पुढच्या वर्षी आणखीन काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. तर नक्की तुम्ही
आपले भाऊ लोक आज वाजवायला होते. ए भाई जेठा, ए इधर ना. खूप छान असं वाजवलं. त्यांचं पण पॅकअप झाला आता, म्हणजे सर्वांनी सगळ्यांनी बंद करायला घेतलंय. कसं वाटलं मग आज?
मस्त.
मस्त. कसं वाटलं आज वाजून? खूप मजा आली. तर हे पण आता निघालेले आहेत, तर आता आम्ही पण निघूया. सरी पब्लिक तर अर्धी गेलेली आहे. जय साईनाथ बाय. Blog blog. चला मग आता भेटू आपण नंतरला. हा हा छान अशी वाली. हा हा आपल्या भावाचा फेटा निघालेला आहे बघा, फुगडी गेलो.
फुगडी गेलो.
डायरेक्ट फेटाच निघाला.
सर्व पॅकअप झालंय, खूप मस्त असं वाटलं.
आम्ही पण पॅकअप होऊ आता.
संध्याकाळी लावणी आमच्या इथं, ते तुम्हाला आपला भाऊ ब्लॉग घेत असला तर तुम्हाला थोडीफार बघायला भेटेल.
जय साईनाथ बाबा. चला मग भेटू नंतरला.
संध्याकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी लावणीचा कार्यक्रम होतो.
साईराम.
जर आपल्या भावाने त्याचा शूट घेतला तर तुम्हाला ती लावणी पण बघायला भेटेल. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आपला भाऊ प्रत्येक वेळी तेच बोलतोय, प्लीज सपोर्ट करा.
आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला ब्लॉग आणि माझा लुक कसा वाटला आजचा. फेटा वगैरे सर्व निघाले, गॉगल बिगल सर्व वाट लागली. खूप गरमी खूप आहे, सकाळपासून उन्हात पाय वाट.
हे बघा चपलीची बघा हालत झाली. हे बघा पूर्ण चप्पल तुटले. आता चप्पलला आपण इथेच ठेवूया. हे बघा अशी डायरेक्ट राम राम. इथे चप्पलला आपण अशी एकदम फुल सुंदर अशी ठेवूया.
चपलीला टाटा बाय बाय केला आम्ही.
हे बघा,
ज्याला पाहिजे त्यांनी इथं बघा, अमृतनगर सर्कलच्या इथं घ्या, फ्रीमध्ये घेऊन जाऊ, फ्रीमध्ये.
हे बघा पूर्ण पूर्ण खराब झाले. फक्त माझी बुट तरी मागात जातील. चप्पल ठेवलं इथे आणि आता आम्ही चाललोय बिन चपलीचा. आता बिन चपलीच होता. चला आता चप्पलला ठेवलं इथंच, आपण जाऊया चालत. खूप असा छान कार्यक्रम तर झालेलाच आहे. तर मी बोलत काय होतो, तर मी थोड्या वेळाने बोलणार परत, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. ते ऊन बिन लागते जरा शांतीमध्ये सूममध्ये जाऊन तुम्हाला सगळं सांगतो. भेटू मग आता, भेटू मग नाही आहे आपण पुढेच येऊ परत. चला भावांनो आणि माझ्या बहिणींनो, तर बोलायचा मुद्दा असा आहे की आपला आजचा कार्यक्रम खूप छानपैकी असा झालेला आहे आणि म्हणजे खूपच म्हणजे खूप म्हणजे खूप खूपच छान झाला आहे. तर मी फक्त एकच बोलतो, आमच्या म्हणजे आता ह्या वर्षी घाटकोपरमध्ये झाला म्हणजे हर वर्षी घाटकोपरमध्ये हा कार्यक्रम होणार. गिरगावमध्ये सर्वात मोठा होतो, डोंबिवलीमध्ये पण होतो. तर माझी अशी एक इच्छा आहे की म्हणजे प्रत्येक एरियामध्ये म्हणजे प्रत्येक ठिकाणी गुढीपाडव्याचा सण हा मोठा झालाच पाहिजे, कारण की आपण मराठी माणसं आहोत आणि आपण हा सण साजरा केलाच पाहिजे. तर असंच कुठेतरी म्हणजे आपला म्हणजे खूप म्हणजे आपल्या मराठी माणसांचे खूप सण आहेत, ते खूप कमी कमी होत चाललेत, खूप म्हणजे असं म्हणजे खूप कमी होत चाललेत, काही काही ठिकाणीच फक्त होतात. तर सर्व ठिकाणी असे सण झाले पाहिजेत. आणि आजचा जो आपला कार्यक्रम आहे तो KP sport club एरियाचे मालक आहेत, त्यांनी हा ठरवला आहे. तो पण एकदम फक्त 10 दिवसामध्ये आपला हा कार्यक्रम झाला आणि खूप छानपैकी झालेला आहे. तर ह्या वर्षी आपण दरवर्षी होणारच. ह्या वर्षी तर थोडा कमी क्राऊड होता, म्हणजे फुल भरभरून अजून जण येतील बघायला, कारण की हे पहिलं वर्ष आहे. तर माझी एकच इच्छा आहे की सर्वांनी या कार्यक्रमची शोभा वाढवा. बस आता मी बाकी काय नाही बोलणार. तुम्हाला माझं म्हणणं तर तुम्हाला कळत असेल मी काय बोलतोय काय नाही. तर बस इतकंच बोलतोय. तर माझे दोन शब्द मी संपवतो. आणि मी इथे बघा, बघा इथेच संध्याकाळी लावणी आहे बघा, इकडं जरा इकडे लावा, इकडे लावा, इकडे लावा, आणि परत इकडे घ्या. संध्याकाळी जर लावणी आहे, जर मला शूट करता येईल तर मी या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला थोडीशी क्लिप, जर नाही आलं तर नाही दाखवणार. चला मग, आणि बघतो जर लवकरात लवकर जर ब्लॉग एडिट करायचा प्रयत्न करतो आणि आजच पोस्ट करायचा बघतो मी तुमच्यासाठी. चला मग आता, आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या साईमय शुभेच्छा. तर आता आपला खूप टाईम झालेला आहे, तर आपला ब्लॉग पण आता आपण इथंच एंड करूया. आपल्याला खूप उशीर झाला आहे, तर जाऊया आता पुढच्या ब्लॉगकडे. चला मग इथेच जय साईनाथ, जय साईनाथ, जय साई.